नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जे एस एस रायगडचे कार्य कायदेविषयक जनजागृती अधिकार व सन्मानासाठी प्रेरक. न्यायाधीश श्री अमोल शिंदे. जिल्हा विधी सेवा प्राधिकरण व जे एस एस रायगडच्या माध्यमातून विधी साक्षरता शिबिर कार्यक्रम संपन्न. जिल्हा विधी सेवा प्राधिकरण व जनशिक्षण संस्थान रायगडच्या माध्यमातून कर्मचारी, प्रधानमंत्री विश्वकर्मा व आदिवासी विद्यार्थ्यांना विविध सरकारी योजना व कायदेविषयक जनजागृती माहिती देण्याच्या तसेच जीवनमूल्य शिक्षण व एम्प्लॉयबिलिटी स्किल देण्याच्या दृष्टिकोनातून जनशिक्षण संस्थान रायगड येथे दिनांक आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सहाण अलिबाग जे एस एस मुख्य कार्यालय या ठिकाणी विधी साक्षरता शिबिर हा उपक्रम राबविण्यात आला. सदर उपक्रमाप्रसंगी कायदेविषयक जनजागृती अधिकार व सन्मानासाठी प्रेरक असल्याचे मत संचालक डॉक्टर विजय कोकणे यांनी व्यक्त केले. तर महिला सुरक्षा, लैंगिक छळ यावर ॲडव्होकेट निलोफर शेख यांनी माहिती दिली. तसेच रायगड जिल्हा विधी सेवा प्राधिकरण हे समाजातील दुर्बल व वंचित घटकांना न्यायसेवा देण्यासाठी सदैव तत्पर असल्याचे मत कार्यक्रमाचे अध्यक्ष व वरिष्ठ दिवाणी न्यायाधीश तथा सचिव माननीय श्री अमोल शिंदे यांनी व्यक्त केले. याच उपक्रमाचा भाग म्हणून जनशिक्षण संस्थान रायगडच्या कर्मचारी, प्रधानमंत्री विश्वकर्मा व आदिवासी विद्यार्थ्यांना जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांच्या माध्यमातून कायदेशीर नियमांचे मार्गदर्शन विधी साक्षरता शिबिराच्या माध्यमातून करण्यात आले. संस्थापक अध्यक्षा डॉक्टर मेधा किरीट सोमय्या, अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी, उपाध्यक्षा सौ रत्नप्रभा बेल्हेकर व श्री अमोल शिंदे, वरिष्ठ दिवाणी न्यायाधीश तथा सचिव, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण रायगड अलिबाग, ॲडव्होकेट निलोफर शेख, वकील अलिबाग व व्यवस्थापक मंडळ यांच्या मार्गदर्शनातून भारत सरकारच्या कौशल्य विकास योजनेअंतर्गत जिल्ह्यामध्ये संस्था विविध उपक्रम राबवित असते. याप्रसंगी डॉक्टर विजय कोकणे, संचालक प्रणिता मगर व हिमांशू लाड लेखनिक, जनशिक्षण संस्थान रायगडच्या अकाउंट मॅनेजर सौ प्रतीक्षा चव्हाण, प्रशिक्षण ट्रेड शिकवणारे प्रशिक्षक सौ अस्मिता भोईर, सौ सोनम मोरे व विद्यार्थी यांच्या उपस्थितीत सदर कार्यक्रम उत्साहात पार पडला. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी Milind Kharpatilसह तृप्ती भोईर, अलिबाग.
आपण फक्त अधिकार या विषयाकडे जास्त बोट ठेवतो आणि आपली कर्तव्य मात्र विसरून जातो. म्हणजे प्रॉपर्टीमध्ये आपला अधिकार आहे हे बरोबर आहे.
तर त्या पण ह्या ऍक्ट खाली येतात आणि त्या पण दाद मागू शकतात पॉश ऍक्ट खाली.
तर विषय असा आहे की ॲग्रीव्ड पर्सन म्हणजे ज्या व्यक्तीवर अत्याचार झालाय ती व्यक्ती, ती स्त्री. मग आता त्या स्त्रीचं वय काय अमुक एक पंचेचाळीसच असलं पाहिजे असं काही नाही. अगदी पंधरा वर्षाची मुलगी जर एखाद्या डॉक्टरांकडे समजा किंवा समजा पंधरा वर्षाची मुलगी डॉक्टरांकडे गेली आहे किंवा हॉस्पिटलमध्ये गेली आणि तिला जर असं काही फेस करायला लागलं तर ती पण पॉश ॲक्ट खाली कंप्लेंट करू शकते सेक्शन चार खाली. आता सेक्शन चार काय म्हणतं की जी स्त्री कंप्लेंट करेल ती कुठे करेल, तर प्रत्येक कंपनीमध्ये किंवा एम्प्लॉयमेंट जे पण काय ठिकाण आहे जिथे ती काम करते तिथे I C C म्हणून एक कमिटी असणार. म्हणजे बोल सांगितलं तर I C C म्हणजे इंटरनल कमिटी आहे. त्या कमिटीमध्ये अध्यक्ष असणार आहेत आणि त्यांच्यासमोर ही जी ॲग्रीव्ड पर्सन आहे ती कंप्लेंट करणार आहे. कंप्लेंट कशी करणार आहे ती? रिटर्न फॉर्ममध्ये. तुम्ही म्हणाल तोंडी मी जाऊन सांगेन, मी साहेबांना सांगितलं, मी ओनरला सांगितलं, मी ह्याला सांगितलं, त्याला सांगितलं, चालणार नाही. आपल्याला रिटर्नमध्ये ती गोपनीयता ठेवायची आहे की ती सगळ्यांना सांगायचं नाही आहे की मी असं कंप्लेंट केलेली आहे. जे काय त्या कमिटीचे मेंबर्स आहेत त्यांच्याकडे हे रिटर्नमध्ये तुम्हाला कंप्लेंट द्यायची की तुमच्याबरोबर काय गैरकृत्य केलं गेलेलं आहे कामावर. आता हे जे तुमचं कंप्लेंट गेलेली आहे, आता त्या कमिटीची जबाबदारी आहे की तुम्ही तुमचं नाव, तुमचं एज, तुमचा पत्ता, जी काही